नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या प्रश्नावर बोलणार आहोत, संत साहित्य का वाचायला पाहिजे? बरं, पहिल्या नजरेत हा प्रश्न फक्त भक्तीशी जोडलेला वाटतो, पण खरं म्हणजे संत साहित्य हे समाजाला दिशा देणारं, प्रबोधन करणारं आणि सुधारणा घडवणारं आहे. चला तर मग या साहित्यात दडलेली सामाजिक ऊर्जा आपण एकत्र अनुभवूया. संतांनी जातीभेदाला जोरदार विरोध केला. एकनाथ महाराज म्हणतात, पंढरीनाथा नाही जातीभेद. त्यांनी समाजातल्या उच्च नीचतेच्या भिंती फोडल्या. चोखामेळा म्हणतात, आळवितो विठोबा माझा, पण मंदिरात नाही प्रवेश. या शब्दामधून समाजाचा आरसा दाखवला. आजच्या समानतेच्या लढ्याचं मूळ याच संत साहित्यात आहे. जनाबाईच्या अभंगामध्ये स्त्रीची मेहनत आणि आत्मसन्मान दिसतो. अळी गुपचूप काम करी हरी नाम घेई. मुक्ता आणि बहिणाबाई यांनी स्त्रीला आवाज दिला. त्यांच्या शब्दामधून आपल्याला समजतं, समाजाचा विकास स्त्री पुरुष दोघांच्या समान योगदानातूनच होतो. संतांनी कामगार, शेतकरी, कारागीर यांना मान दिला. तुकाराम महाराज म्हणतात, कष्ट करावे जेणेकरून हरी मिळे निश्चितपणे. हा विचार सांगतो, श्रम म्हणजेच पूजा. आजच्या आधुनिक समाजात कामगारांचा सन्मान हा विचार खऱ्या अर्थाने संतांकडूनच शिकायला मिळतो. ज्ञानेश्वर महाराजांनी विज्ञानवादी दृष्टी दिली. कर्मयोगेची फळ पावती. ते सांगतात, आंधळी भक्ती नको, तर विवेक, सत्य आणि कर्म यावर भर द्या. हे विचार आजही अंधश्रद्धा विरोधी लढ्यात मार्गदर्शक आहेत. संत साहित्यात मानवतेचा गाभा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जेथे जातो तेथे तू माझा सोयरा. हा विचार म्हणजे प्रत्येकाला माणूस म्हणून मान्यता देतं. आजच्या जागतिक समाजातही हीच खरी मूल्यव्यवस्था आहे. तर संत साहित्य वाचणं म्हणजे केवळ भक्तिभाव जागवणं नाही, ते म्हणजे जातीभेद मोडणं, स्त्री शक्ती उंचावणं, श्रमाचा सन्मान करणं, अंधश्रद्धा तोडणं आणि मानवतेचा दीप प्रज्वलित करणं. चला तर मग आपण सर्वांनी मिळून संतांचे विचार वाचूया, समजूया आणि समाजात उतरवूया. कारण संत साहित्य म्हणजे समाज सुधारणेची खरी शिदोरी. Thank you.